तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र ते राजस्थानपर्यंत तपास करून खंडणीखोर दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक करून त्यांच्याकडून पिस्टल, काडतूस व वाहन असा पाच लाख एक्कावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार जयदीप नक्कू गिडा, राहणार अडाजन, जिल्हा सुरत, गुजरात यांनी त्यांच्या मालकीच्या क्रूड ऑइल कंपनीचे महाराष्ट्र राज्यात ऑइल डिस्ट्रीब्युटर व सेल करण्याकरिता मलकापूर शहरातील जयेश उर्फ झिराग व हिम्मतभाई यांची नियुक्ती केली होती. दरम्यान एकोणवीस सप्टेंबर रोजी या दोन्ही व्यक्तींचे अपहरण करून त्यांच्या ताब्यातील मुद्देमाल आमच्याकडे असल्याची माहिती दूरध्वनीवरून एका अज्ञात आरोपीने जयदीप नक्कू गिडा यांना दिली. त्यांना सोडण्यासाठी वीस लाख रुपये खंडणी मागून खंडणी न दिल्यास किंवा पोलिसांना माहिती दिल्यास अपहरण केलेल्या व्यक्तींना जीवे मारण्याची धमकीसुद्धा त्या आरोपीने गिडा यांना दिली. या संदर्भात जयदीप नक्कू गिडा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलिसात अपराध क्रमांक पाचशे नव्याण्णव दोन हजार पंचवीस कलम एकशे चाळीस दोन तीन पाच भारतीय न्यायसंहिताप्रमाणे दाखल करण्यात आलाय. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी गुन्ह्याची गंभीरता व संवेदनशीलता लक्षात घेऊन गुन्ह्याची लवकरात लवकर उकल करून अपहरण झालेल्या व्यक्तीची सुखरूप सुटका करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वात एका पथकाची नेमणूक करण्यात आली. पथकाचा अविरत अठ्ठेचाळीस तास प्रवास सदर गुन्ह्याचे तपासात तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी हे त्यांचा सतत ठावठिकाणा बदलत असल्याचे दिसून आले. त्यामुळे सदर आरोपींना पकडण्यासाठी त्यांचा पाठलाग करणे गरजेचे झाले. त्यामुळे सदर पथकाने कोणतीही विश्रांती न घेता सतत अठ्ठेचाळीस तासात सोळाशे किलोमीटर प्रवास करत यातील आरोपीचा मलकापूर, अकोला, अमरावती, चांदूर रेल्वे, परतवाडा, बैतूल, भोपाळ, मध्य प्रदेश, नागट, कोटा, राजस्थान असा पाठलाग केलाय. असा पाठलाग सुरू असताना police station railway colony, Kota, Rajasthan यांच्या मदतीने आरोपींना नोंदण चौफुली कोटा येथे मोठ्या शिताफीने व धाडसाने पकडून त्यांच्या ताब्यातून अपहरण झालेले दोन्ही इसम यांची सुखरूप सुटका केली. गुन्ह्यात खालील मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.